नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रतिभा आपले स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. थोडी भाजलेली तीळ टाकतोय आपण. आणि माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला एक लाईक नक्की करा. धन्यवाद. तर मैत्रिणींनो, थंडी स्पेशल सूप बनवतोय आपण, तर स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. कसलं सूप बनवतोय तर पुढे मी तुम्हाला दाखवणारच आहे. आता बघा, कढई ठेवली, कढई गरम झाली, थोडं तेल टाकते. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप किंवा बटरही टाकू शकता. एक चमचा जिरे घेतलंय आपण. जिरं चांगलं फुललं की आपण त्याच्यात कांदा टाकणार आहे. कांदा शिजण्यासाठी चिमूटभर मीठ टाकतोय आपण. चांगला कांदा लाल झाला पाहिजे. झाला की आपण टोमॅटो टाकणार आहे. एक टोमॅटो घेतला आहे, बारीक कट करून घ्यायचे. चॉपर असेल तुमच्याकडे तर तुम्ही चॉपरला बारीक करा. टोमॅटो कांदा चांगले परतून घ्यायचे. कांदा टोमॅटो चांगलं शिजण्यासाठी आपण चवीनुसार मीठ घेतोय. एक चमचा मीठ घेतलंय. मीठ टाकल्याने पटकन शिजतात कांदे टोमॅटो. एक गाजर कट केलेला, एक गाजर, मटार. आता थंडीत छान मटार येत आहे. मटार तर आवश्यक वापरा आपल्या जेवणात, खूपच फायदा होतो मटारचा पण. मटार, गाजर. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप किंवा बटर, शक्यतो तर तेलातच करा सूप. आजारी माणसाच्या तोंडाला चव येण्यासाठी, डिलिव्हरीची बाई असेल तिला सुद्धा हे सूप चालेल, लहान मुलांना चालेल. तर हे सूप तुम्ही नक्की ट्राय करा. आणि याच्यात मी मिरची, आलं लसूणची पेस्ट केलेली आहे. 2-3 हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत. तुम्ही नवीन असणार, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेलचं बटन दाबायला विसरू नका.
थोडा कांदा लसूण मसाला घेतलाय आपण, अर्धा चमचापेक्षा कमी, आणि थोडी चिमूटभर हळद घेते, जास्त नाही, अगदी चिमूटभर. हे बघा, चिमूटभरच घेतली आहे, नाही घेतली तरी चालेल, पण थोडं कलर येण्यासाठी थोडी हळद घालायची. चांगलं परतून झालंय बघा आपल्या भाज्या. तुम्ही ह्याच्यात सिमला मिरची, पत्ताकोबी तेही बारीक चिरून टाकू शकता. खूप छान होतं हे सूप, नक्की करा. आणि डाएटवाल्यांना तर एकदम भारी आहे. जेवणाच्या आधी हे सूप प्या, म्हणजे तुम्ही एकच चपाती खाणार, नाही खाल्ली तरी चालतं. रात्रीच्या वेळेस जर तुम्ही हे सूप घेतलं 7, 7:30, 7 वाजता, तर तुम्हाला रात्री जेवणाची गरजच नाही भासणार. तर असं हे सूप नक्की करून बघा. आणि आपण त्याच्यात थोडी कोथिंबीर टाकतोय. हे बघा, 2 चमचे नाचणीचं पीठ घेतलंय मी, रागी पीठ म्हणतात त्याला, नाचणीचं. तर ते 2 चमचे पिठामध्ये आपण आता पाणी टाकून घेणार आहे. अर्धी वाटी पाणी घेतलंय. चांगलं मिक्स करून घ्यायचं पाण्यात, गुठड्या पडायला नको म्हणून. हे बघा, बघा असं व्यवस्थित एखाद 2 मिनिटं लागतात. चांगल्या गठोड्या मोडून घ्यायच्या, गठोड्या पडल्या नाही पाहिजे आपल्या याच्यात पिठामध्ये. हे बघा, मसाले चिपकू नये म्हणून थोडं पाणी घेतोय आपण. तर सध्या अर्धा ग्लास पाण्याचा वापर करतोय आपण. हे नाचणीचं पीठ आपण हे केलेलं आहे, मिक्स केलेलं आहे मस्त पाण्यात. हे बघा, ते ओतून घेऊ आपण याच्यात आता. पाहू शकता तुम्ही, हे बघा असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि ते पीठ टाकल्यावर आहे ना, थोडंसं स्लो गॅसवर, स्लोच गॅस ठेवायचा आणि हळूहळू असं हलवत राहायचं. 2 चमचे पीठाला आपण आधी अर्धा ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. आता याच वाटीने आपण याच्यात पाणी ओतून घेणार आहे.
आधी अर्धा ग्लास पाणी टाकलं होतं, आता ही एक वाटी पाणी घेतोय. अजून एक वाटीचा वापर करणार आहेत आपण पाणी. हे बघा, 2 वाटी पाणी आणि आधी घेतलं, आत्ता घेतलं आणि आधी अर्धा ग्लास पाणी आपण याच्यात टाकलेलं आहे. आता याला फुल गॅसवर उकडी आणणार आहेत आपण. हे बघा किती छान कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. एक चमचा ब्लॅक पेपर घेतला आहे, काळी मिरी पावडर, ती तर नक्की वापरा. खूप छान सूप होणार आहे आपलं. आता फुल गॅसवर एक उकडी काढून घेतोय.
अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हे बघा आपल्या सूपला छानपैकी उकडी आलेली आहे. आपण आता गॅस बंद करतोय. झालंय आपलं सूप तयार आणि घट्टही छान झालंय. हे बघा, पाहू शकता तुम्ही. हे बघा, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडंसं अर्धी वाटी पाणी वाढवू शकता. आता गॅस बंद केलेला आहे. थोडी कोथिंबीर टाकून घेऊ वरून. गरम गरम सूप देऊ आपण आता प्यायला मुलांना. थोडी भाजलेली तीळ टाकतोय आपण. आणि माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.